नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोतवाल भरतीची अखेर जाहिरात आलेली आहे. अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी 13 वेगवेगळ्या विभागांसाठी 158 पदांसाठीची जाहिरात आलेली आहे. आता तुम्ही जर अहिल्यानगरमध्ये असाल तर तुमच्यासाठी इथे संधी आहे फॉर्म भरण्याची आणि कोतवाल होण्याची. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे ऑनलाईन फॉर्म सुटले ते कुठे बघायचे, फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म भरण्यासंदर्भात पूर्ण गायडन्स या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या आणि फॉर्म भरत असताना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय व्यवस्थित समजून घ्या. आणि संधी अशी आहे की कारण त्या गावासाठी तोच गावाचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. सो तुमची कॉम्पिटिशन प्रचंड कमी असणार आहे. खूप कमी कॉम्पिटिशनवरती तुम्हाला इथे कोतवाल पदावरती नियुक्ती मिळणार आहे. सो स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली संधी असणार आहे. आणि जसं अहिल्यानगरची जाहिरात आलेली तशी जाहिरात इतर जिल्ह्यांची सुद्धा येणार आहे. आता मी हे का म्हणतो, कारण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 75,000 जागा भरण्यासंदर्भात 150 दिवसांचा कार्यक्रम चालू केलेला आहे आणि अपकमिंग स्थानिक स्वराज्य समितीच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे. सो ह्या जागा भरण्याचे चान्सेस 99% आहे. बघा, हे चान्सेस म्हणतो मी, अंदाज म्हणतो तुम्हाला मी, नाही झालं तर काय होऊन होऊन पुढे ढकललं जाईल, पण ही एक्झाम पुढे केव्हा ना होणार आहे. सो तुमचा अभ्यास तर काय वाया जाणार नाही. सो मी अलर्ट करतोय तुम्हाला की जे जागे आहेत त्यांनी जागेपणी झोपायचं सोंग करू नका, जागे राहून अभ्यास चालू ठेवा. सो याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगतो. आता बरेच विद्यार्थी बोलतात तुमच्याकडे बॅच कशी काय अवेलेबल आहे. सो 2023ची जाहिरात आम्ही घेतलेली आहे, त्याच्यामधला सगळा अनुभव आमच्याकडे आहे. आमची टीमसुद्धा आता खूप मोठी आहे, कारण Ignite Academy आता वेगळ्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांना गाईड करते. बँकिंगचं वेगळं आहे, CETची वेगळी आहे, MPSC UPSCचं वेगळं युनिट आहे, आपलं सरळ सेवेचं वेगळं युनिट आहे, कंबाईनचं वेगळं युनिट आहे, शिक्षक भरतीचं वेगळं युनिट आहे, ॲग्रिकल्चरचं वेगळं युनिट आहे. हे सगळे युनिट तुमच्यासाठी काम करतात. SSCचं वेगळं युनिट आहे. सो प्रत्येक ठिकाणी टीम आमची, प्रत्येक ठिकाणी टीम काम करते. सो कोतवाल भरतीची रेकॉर्ड बॅच तुम्हाला अवेलेबल आहे फक्त 1499 प्लस GST मध्ये, 50% ऑलरेडी ऑफ आहे. आणि महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेशाचे लेक्चर, आता साहजिक प्रत्येक जिल्ह्यासाठी तिथे एक विषय तुम्हाला असणार आहे, जिल्ह्याचं स्थानिक माहिती, त्याचे आम्ही टॉपिक ॲड करून देणार तुम्हाला. जशी जाहिरात ज्या जिल्ह्याच्या आणि त्या जिल्ह्याचे टॉपिक आम्ही ॲड करून देणार आहोत. लेक्चर तुम्ही किती वेळेस बघू शकतात, लेक्चरच्या PPT notes आणि एक वर्षापर्यंत बॅचची व्हॅलिडिटी तुम्हाला असणार आहे. लेक्चर किती वेळेस पहा तुम्ही, फास्ट करून बघा, स्लो करून बघा, परत परत पण बघू शकतात. याबद्दल तुम्ही डायरेक्टली अकॅडमीचं ॲप डाउनलोड करू शकता. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेली आहे, डायरेक्ट जॉईन करा. काही अडचण आहे तर हा नंबर यांना कॉल करा. ओके, त्यानंतर याच्यापूर्वी मी काही व्हिडिओ घेतलेले आहे, जसं की हा व्हिडिओ कोतवाल भरतीचा आत्ताच 3 दिवसापूर्वी 2 दिवसापूर्वी घेतला आहे. जाहिरात आली संदर्भात पात्रता सांगितली, चौथी पासचा विद्यार्थी या पदासाठी पात्र आहे. त्यानंतर दुसरं परीक्षा पद्धत कशी ते पण मी तुम्हाला सांगितलं. जवळपास एका दिवसामध्ये 21,000 विद्यार्थ्यांनी पाहिला आहे.
तो तुम्ही इथे पण बघा, कॉम्पिटिशन पाहण्यामध्ये कॉम्पिटिशन सोडा, पण संधी काय, त्या गावातलाच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. ही मोठी संधी तुमच्यासाठी आहे. त्याच्यावरती सेपरेट माझा व्हिडिओ असेल किंवा काही प्रश्न असेल ना कमेंटमध्ये टाका, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ घेतो तुम्हाला. आणि पुढची सिरीज पण येणार आहे. पुढची सिरीज बघण्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येईल. अदरवाईज तुम्ही मिस करा, तुम्हाला माहितीच पडणार नाही आहे. नवीन नवीन जाहिराती येतात ते पण तुम्हाला कळत जाईल. सो पुढचे व्हिडिओ हे पण निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, परीक्षा कोण घेणार, ऑनलाईन की ऑफलाईन, अभ्यासक्रम काय आहे, इतर जाहिराती कधी येणार इतर जिल्ह्यांच्या, ते सुद्धा माहिती तुम्हाला मी देणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, फॉर्म कसा भरावा त्या संदर्भातली ही एक वेबसाईट आहे, जसं की nagar.govbharti.org ह्या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. चला तुम्हाला मी लगेच घेऊन जातो त्या वेबसाईटला. पहिले वेबसाईटवर जाऊन तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. बघा, तुमची वेबसाईट आहे बघा, nagar.govbharti.org, बरोबर आहे. ह्या वेबसाईट तुम्ही गुगलला जरी टाकलं ना एवढं शब्द nagar.govbharti.org, लगेच वेबसाईट येऊन जाईल. नवीन वेबसाईट बरं, काही नवीन वेबसाईट या भरतीसाठी त्यांनी खास नवीन बनवलेली वेबसाईट आहे. त्यामध्ये पॉईंट काय बघा, home, application form, detail advertisement, reprint application आणि हेल्पलाईन नंबर पण दिलेला आहे. एक एक सांगतो मी तुम्हाला, एक एक सांगतो. आणि त्यात खाली काय, कोतवाल पदासाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. मग येथे क्लिक करा, त्याच्या अगोदर त्यांनी मेसेज काय दिला, ज्या उमेदवारांचे पेमेंट सक्सेस, बँकमधून रक्कम वजा झाली आहे परंतु वेबसाईट मार्फत पोचपावती मिळाली नाही, अशा उमेदवारांचे पेमेंट कन्फर्मेशन पेमेंट केल्याच्या 24 तासानंतर अपडेट करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. दुबार डबल पेमेंट करू नये. आता फॉर्म भरताना ही काळजी तुम्हाला घ्यायची. ओके, मग आता फॉर्म भरायचा आपल्याला. तुम्ही त्यांनी सांगितलं एकतर इथे क्लिक करा किंवा तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म इथे क्लिक करा. इथे जरी क्लिक केलं तुम्ही, इथे क्लिक करा, इथे क्लिक केलं तर तुमच्यासमोर फॉर्म येणार आहे. बघा, असा फॉर्म येणार आहे. किंवा तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्मवर जरी क्लिक केलं तर तुमच्यासमोर असंच येणार आहे. मग हे व्यवस्थित वाचून घ्यायचं. इथे सांगितलं आहे की तुम्हाला फॉर्म काय इंग्रजीमध्येच भरायचा आहे. दुसरं काय, सर्व माहिती भरणे आवश्यक आहे. अपूर्ण माहिती असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. या अर्जात दिलेल्या माहितीची संपूर्ण जबाबदारी ही त्या उमेदवाराची राहील. आणि तुम्हाला इथे मूळ कागदपत्रे आपल्याकडे असणे आवश्यक आहे आत्ता फॉर्म भरताना, लक्षात घ्या. कारण पुढे काय, कागदपत्रांची तपासणी मुलाखतीच्या वेळी केली जाईल. सदर कागदपत्रामध्ये तफावत आढळून आली असल्यास आपणास अपात्र ठरवण्यात येईल. मुलाखत पण असणार याच्यामध्ये, लक्षात घ्या. हा अर्ज भरण्यासाठी गुगल क्रोम अथवा मोझिला फायरफॉक्स यापैकी एखादं ब्राउझर वापरा. मोबाईलवरती फॉर्म भरू नका, डेस्कटॉप लॅपटॉपवरती फॉर्म भरा किंवा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म भरू शकता. परत त्यांनी मुद्दा दिला आहे की तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुमचं पेमेंटची रिसीट जर तिथे जनरेट नाही झाली तर 24 तास वेट करा, डबल पेमेंट तुम्ही करू नका. आता चला मी डायरेक्ट फॉर्म भरून दाखवतो तुम्हाला. मी चला फॉर्म भरून दाखवतो. सिंपल सिंपल फॉर्म आहे, इतक्यात भरून जातो. उपविभागाचे नाव इथे क्लिक केलं की तुमच्यासमोर जो काय तुम्हाला फॉर एक्झाम्पल कर्जत म्हणून उपविभाग आहे, त्या उपविभागातल्या तालुक्याचं नाव काय, फॉर एक्झाम्पल मी जामखेडमधून फॉर्म भरतोय. गावाचं नाव काय, साजाचं नाव खांडवी घेतलं मी फॉर एक्झाम्पल. त्यामध्ये समाविष्ट गाव कोणतं आहे, खांडवीचं आहे सपोज. बघा कसं क्लिअर क्लिअर फॉर्म आहे.
उमेदवार सदर सज्जातील, आता ही सजा म्हणतात त्याला, ज्या ठिकाणी तुम्हाला कोतवाल म्हणून काम करायचं त्याला सज्जा म्हणतो, त्या सज्जामधील अंतर्भूत गावातील रहिवासी आहे का, तर इथे तुम्हाला येसच आहेच करावं लागेल. बघा, नाही केलं तर फॉर्म भरला जाणार नाही. आता बघा कशासाठी फॉर्म भरताय तुम्ही, कर्जत विभागातील जामखेड तालुक्यातील खांडवी गावातील सज्जातील खांडवी गावासाठी कोतवाल म्हणून तुम्ही फॉर्म भरताय. ओके, मग इथे आहे त्या गावातले रहिवासी आहे का, तर त्या गावातला रहिवासीच फॉर्म भरू शकतो, बाहेरच्या गावातला फॉर्म भरू शकत नाही, त्या जिल्ह्यातला इतर तालुक्यातला इतर गावातला फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे इथे कॉम्पिटिशन कमी झाली, इथे लक्षात. हा, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी उमेदवाराचं संपूर्ण नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल दिनेश मी टाकलंय, दिनेश दिनेश सुरेश बनकर. ओके, असं नाव मी इथे टाकलं, बनकर. चला पुढे घेऊन जाऊ. संपर्काचा पत्ता मी टाकलाय, फॉर एक्झाम्पल नाशिक. जे काय तुम्हाला जो पण तुम्ही हा टाकायचा का नाही, तुम्ही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. हा, तुम्ही टाकू शकता नाशिक. आला का पण तो, हा नाशिक. ओके, नंतर पुढे आहे भ्रमरध्वनी, इथे मोबाईल नंबर टाकायचा तुम्हाला. फॉर एक्झाम्पल 9420124444 टाकला मी. ईमेल ID टाकायचा मला, उदाहरणार्थ dinesh.vb@gmail.com, gmail.com. चला पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी. जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. आता मी भरतोय फॉर्म, मी काहीतरी टाकतोय, पण तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही प्रॉपर टाका. हां, मी टाकतोय ते टाकू नका, गडबड होऊन जाईल तुमची. सपोज 2000 किंवा मी 2000 1993 घेतली, 1 डिसेंबर 1993. लिंग इथे टाकलंय मी पुरुष. त्यानंतर पुढे उमेदवार विवाहित असेल तर यस टाका, नसेल तर नाही टाका. नाही. जातीचा प्रवर्ग, आता इथे जातीचा प्रवर्ग कोणता येईल माहिती आहे का तुम्हाला? एकच येतोय तुम्हाला, सर एकच येतोय, मी तर OBC मधून आहे. नाही, आता याच्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे, कारण पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला काय सांगणार आहे की प्रत्येक तालुक्यानुसार तहसीलनुसार जागा किती आहे आणि कोणत्या कॅटेगरीसाठी आहे. आता इथे फॉर्म आपण भरतोय खांडवी गावासाठी, खांडवी सज्जासाठी. तर खांडवी सज्जासाठी फक्त EWS च्या विद्यार्थ्यालाच इथे आरक्षण आहे आणि एकच पद आहे ना, साहजिक आहे, प्रत्येक गावाला एकच पद असतं ना कोतवालचं, जास्त थोडे आहे, जास्त कोतवाल काय करायचं गावामध्ये. सो इथे तुम्हाला फक्त EWS चा विद्यार्थीच फॉर्म भरू शकतो. आता तुम्ही म्हणाल सर मी EWS नाही आहे तर मग नाही भरू शकत फॉर्म, ह्या गावासाठी तरी फॉर्म भरू, दुसरं चेक करा, पण त्या गावाचे तुम्ही असावं लागेल ना, हा एक मेन प्रॉब्लेम आहे, बरोबर. EWS जे ऑप्शन तेच ऑप्शन तुमचं असावं लागेल. त्यानंतर मग चौथीचं तुम्हाला अपडेट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल चौथीला मी इथे टाकलं आहे न्यू इंग्लिश स्कूल रुई, विद्यापीठाचं नाव टाकायचं. आता विद्यापीठ तर नाहीच आहे, पण मी टाकतो पुणे. ओके, पुणे आहे. उत्तीर्ण झाल्याचं वर्ष जे काय असेल तुमचं, मी पर्टिक्युलरली असं टाकून देतो 2010, रँडमली टाकून दिले मी. किती मार्क मिळाले मला, मी रँडमली टाकतो बरं का, तुम्ही रँडमली करू नका. 400 मार्क मिळाले, किती पैकी मिळाले मला, उदाहरणार्थ मी 600ची एक्झाम होती, टक्केवारी किती झाली मग, टक्केवारी 6 100 100 2 गेले 6 6 5 30 6 6 36 60% करतो मी, राऊंड फिगर करतो मी, तुम्ही हे टाकू नका, झाले 60%. ओके, पुढे काय मग, दहावीचं टाकत नाही मला, बस चौथीचं टाकलं, टाकायत असेल तर टाकून द्या, नसेल तर नाही टाकलं तरी चालतंय, पण टाकून द्या, तुमच्याकडे जे असेल त्याच्याकडे टाकत चला. मी फॉर्म जस्ट भरून दाखवतो तुम्हाला. काय जातीचं प्रमाणपत्र आहे का, आता EWS ला लागणारच ना, मग आहे लागणार तुमच्याकडे, नाही केलं तर नाही भरता येणार फॉर्म तुम्हाला. प्रमाणपत्राचा क्रमांक आणि दिनांक टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी क्रमांक टाकून दिला आणि दिनांक पण टाकून दिला. इथे दिनांक टाकायचा आहे, मी दिनांक टाकतोय 23 23, आता दिनांक यांनी असं दिला 23/12/2024. ओके, दिला टाकून मी. पुढे शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचं ग्रामीण रुग्णालयांचे अथवा वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र आहे काय, असेल तर ठीक आहे, नसेल तर नाही केलं तरी चालतंय, पण तुम्हाला मिळून जाईल तुमच्या गावात किंवा तहसील लेवलला जे रुग्णालय असतात त्यांच्याकडे हे घेऊन टाकायचं. उन्नत प्रगत गटात मोडतात का, सर्टिफिकेट लागतंय, नसेल आता EWS चा लागू नाही, मी नाही केलं, काहींना लागू आहे, कुणाला लागू आहे तुम्हाला माहिती आहे का, नसेल तर पुढचा व्हिडिओ बघा, त्यात मी सांगतो, किंवा कमेंट टाका, कमेंटवरती पुढचा व्हिडिओ मी घेतो. पुढे त्याने विचारलंय प्रमाणपत्र तुम्हाला लागू असेल तर माहिती भरा, नसेल तर गरज नाहीये. त्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करायचंय बघा, जातीचं प्रमाणपत्र अपलोड करायचंय, उन्नत तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र आहे ते अपलोड करायचं. फॉर एक्झाम्पल मी इथे PDF download इथे अपलोड करून टाकली. ओके, त्यानंतर पुढे मी केलंय उन्नत गट नो फाईल चूज, हा फाईल चूज करतो मी इथे, हा ओके झाली आहे. त्यानंतर दुसरं काय, तुम्हाला NCL ची गरज नाहीये, टाकलं नाही मी. पुढे काय सांगितलंय, शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे जो असेल तो दाखला तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला EWS certificate तुम्हाला अपलोड करायचं बघा, EWS certificate मी अपलोड केलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे रहिवासी दाखला लागेल तुम्हाला, बघा रहिवासी दाखला तुमच्या ग्रामपंचायतमधून मिळतो, तो अपलोड केला इथे. आणि पुढे गेलो, मला इथे फोटो अपलोड करायचा आहे, चूज फाईल, बघा हे लागणार ना, चूज फाईल, इथे चूज फाईल केलं, फोटो अपलोड करायचा आहे मला, उमेदवाराची स्वाक्षरी अपलोड करायची आहे, स्वाक्षरी अपलोड करू शकता तुम्ही इथे, मी अपलोड करतो इथे स्वाक्षरी, चलो हे अपलोड केले. नंतर इथे फोटो अपलोड करायचा आहे, चलो हे केले मी. ओके, पुढे आलो, वरील प्रमाणे सर्व माहिती भरलेली खरी आहे, चुकीची माहिती आढळल्यास अर्ज नाकारला गेल्यास मी जबाबदार राहील. सगळी माहिती भरली आहे, आजची डेट तुम्हाला दिसते इथे, पे अँड सबमिट. मग हे समोर तुमच्या पुढे विंडो येते, तुम्हाला पेमेंट करायचं आहे. आता हे विंडो फिरते फिरते आणि तुमच्याकडे इथे विंडोच्या मार्फत ऑनलाईनच्या मार्फतच तुम्हाला फीज पेड करायची आहे, ऑफलाईनला फीज पेड करायची नाही आहे, ऑनलाईनच्या माध्यमातून फीज पेड करायची. जी विंडो येते शक्यतो तुम्ही तुमचं फोनपे वापरू शकता किंवा क्रेडिट कार्ड असेल तुमचं ते वापरू शकता. सो या पद्धतीने तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. आता मी तुम्हाला सगळी माहिती आज सांगितली, बस इतकंच आहे, विंडो ओपन होते, पेमेंट करायचं आहे.
सो ही माहिती मात्र प्रॉपर मी रँडमली भरली माहिती आहे, तुम्हाला मात्र तुमची जी ओरिजिनल माहिती ती भरायची आहे प्रॉपर, कारण ओरिजिनल माहिती नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. ओके, ही विंडो चालू ठेवतो मी, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. अशा पद्धतीने हा फॉर्म तुम्हाला या वेबसाईटला जाऊन भरायचा आहे. ही वेबसाईट तुमच्या समोर आहे. दुसरं मग यासाठी डॉक्युमेंट आता मी तुम्हाला सांगितले काय काय डॉक्युमेंट लागतात बरं. पहिला मुद्दा कास्ट सर्टिफिकेट लागतं, बरोबर आहे. आता तुम्ही ज्या विभागातनं फॉर्म भरणार असाल त्या विभागात ज्या कास्टला व्हॅकन्सी आहे तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. सो पुढचा व्हिडिओ माझा बघा, त्यात तुम्हाला कळून जाईल. कास्ट सर्टिफिकेट लागतंय, नॉन क्रिमिनल गरज असेल तर इफ लागेल, गरज असेल तर लागेल. फोटो इमेज लागणार आहे, सिग्नेचरची इमेज लागणार आहे. एका व्हाईट पेजवरती ब्ल्यू किंवा ब्लॅक पेननी साईन करायची, तिचा फोटो काढून घ्यायचा. तुमच्याकडे फोटो असेल, फोटो इमेज घ्यायची, मोबाईलने काढून तो अपलोड केला तरी चालतंय. त्यानंतर तुमच्याकडे एकतर LC, TC किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा 10वीचं सर्टिफिकेट असेल तर तुमच्या जन्म दाखल्याचा पुरावा, जन्माचा पुरावा आहे. त्यानंतर रहिवासी दाखला तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळतो, तो ग्रामपंचायतमधून तो रहिवासी दाखला अपलोड केला तरी चालणार आहे. किंवा तुमच्याकडे डोमेसाईल असेल तर डोमेसाईल अपलोड करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. मोबाईल नंबर लागेल चालू स्थितीतला आणि ईमेल ID पण लागेल. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. आता ही विंडो फिरते, इंटरनेटचा इश्यू असेल तर वेळ लागतो, अदरवाईज डायरेक्टली होऊन जातो. सो अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट बरोबर ठेवून फॉर्म भरायचा आहे. सो मी तुम्हाला सांगितलं आता ऑनलाईनचा फॉर्म कसा भरायचा आहे. पुढचा व्हिडिओ माझा जो असणार तो अतिशय महत्त्वाचा, काय तर 13 विभाग कोणते आणि त्या विभागात किती जागा आहे आणि कोणत्या कॅटेगरीसाठी जागा आहे, मुलांसाठी आहे की मुलींसाठी, ते पण त्यात दिलेलं आहे. सो तो व्हिडिओ बघायला चुकू नका. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. संध्याकाळपर्यंत तो व्हिडिओ माझा येऊन जाईल. प्रॉपर व्हिडिओ असेल, थोडा जास्त वेळेचा असेल, पण प्रत्येक विभागाचा असेल, तो व्हिडिओ बघून तुम्ही फॉर्म भरू शकतात. काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आता हे व्हिडिओ पुढे जात नाही, सो मी इथे थांबतो. अशा पद्धतीने पुढील व्हिडिओ असणार तुमचा हा आरक्षण कुणाला मिळणार हा पण व्हिडिओ असणार आहे. ओके, सो परत एकदा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर यासाठी तयारी करत असाल तर महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांच्या सुद्धा कोतवालाच्या जाहिराती येणार आहे आणि सगळ्या ठिकाणी कॉमन सिलेबस हा जवळपास 90% आहे, एक 10% वेगळा कोणता आहे त्या तहसीलमधले, त्या जिल्ह्याची, त्या गावाची, त्या विभागाची माहितीचे प्रश्न येणार आहे, तेवढे आम्ही ऍड करतोय बॅचमध्ये. बाकी मात्र बाकी कॉमन जो सिलेबस आहे त्यासाठी तुम्हाला ही बॅच आहे, रेकॉर्डेड कोर्स आहे. आता कॉमन म्हणजे पूर्णच बॅच आहे, त्यात सगळं आम्ही ऍड करतोय. हा मुद्दा फक्त तुम्हाला मी ऍड करतोय प्रत्येक जिल्ह्याची माहिती याच्यामध्ये. सो ही बॅच तुम्ही किती वेळेस बघू शकता, लेक्चरच्या PPT notes आहे आणि ही बॅचची व्हॅलिडिटी 1 वर्षापर्यंत. ही बॅच 50% ऑफ देऊन 1499 प्लस GST मध्ये आत्ता अवेलेबल आहे. लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून ॲपवर जा, ॲपवर डायरेक्ट बॅच परचेस करा. आणि विशेष तुम्हाला काही अडचण आली तर आमचा हेल्पलाईन नंबर आहेच 888899 116, ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा पुढचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईल. पुढचा व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा नक्की तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतर फॉर्म भरा. अडचण असेल तर कळवत चला. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.